मा.ध.व.न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकरुखा येथे संघर्षयोद्धे स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथ रावजी मुंडे साहेब यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी डीजे लावून गावातून मिरवणूक काढून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील गावचे पोलीस पाटील विष्णू खाडे, गावचे चेअरमन संतोष खाडे, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप खाडे, शिवसेना कार्यकर्ते बद्री खाडे, भाजप कार्यकर्ते भास्कर खाडे, जितेंद्र गाडे, पांडुरंग ढोबळे, अशोक खाडे, माऊली सानप, साईनाथ कुटे, पानदास पोटे, शिवाजी मदनुरे, दिलीप गाडे, शंकर जाधव, विवेक खाडे, प्रकाश खाडे, संजय बने, तुकाराम मडके, नकाते, राजेंद्र काळे, देवीदास पोटे, नंदू खाडे, सचिन शेळके, सुनील खाडे, रामदास खाडे, रामदास पोटे, शिवाजी वाघ, रामप्रसाद मुंडे, महेंद्र गोरे, साईनाथ कायस्थ, गणेश ढोबळे, अनिल मदनुरे, राजेंद्र खाडे, दत्ता खेडकर हे सर्व नागरिक उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.